प्रणाम. टीव्हीवरचा कोणताही चॅनल बघा, कोणतंही वर्तमानपत्र घेऊन बघा, चढतायत चढतायत अक्षरशः. महायुतीवर चढतायत, महायुतीच्या नेत्यांवर चढतायत, एनडीएवर चढतायत, मोदींना वगळतायत. त्यांनी एक चांगली पॉलिसी घेतली, ती राज ठाकरे पॉलिसी असं त्याला मी नाव देईन. मोदींना पाठिंबा, एनडीएला विरोध, विरोधच, महायुतीला विरोध, मोदींना पाठिंबा. फडणवीस, शिंदे आणि अजितदादांबद्दल एक शब्द चांगला नाही बोलायचा, वाईटच बोलायचं. बोलायचं झालं तर त्यांची उणीदुणीच काढायची, दोषच दाखवायचे. पण मोदी ग्रेट, मी मोदींच्या बाजूने आहे, माझा पाठिंबा मोदींना. ही राज ठाकरे पॉलिसी मीडियाने पण घेतली आहे. आता ती का घेतली याची आता एक रहस्य आहे. पण एक दिसतंय, मराठीपुरतं बोलू, महाराष्ट्रापुरतं बोलू. महाराष्ट्रातल्या प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडियावर मी बोलत नाही, कारण का माहितीये की सोशल मीडियावर आजही भारतीय जनता पक्षाचं निर्विवाद वर्चस्व आहे, पण ते असं माठ वर्चस्व झालेलं आहे की कुठे कल्पकता, बुद्धिमत्ता, गुणवत्ता, ज्याच्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सोशल मीडियाचे सगळे सूत्रधार प्रसिद्ध होते, काय बेवकुफीच्या बिनडोक अशा पद्धतीने सोशल मीडिया चालवत आहे. महायुतीच्या भाजपचंही वाटोळ करून घेत आहेत त्यांचे सोशल मीडिया, तेच शिंदे गटाचं चाललंय, तेच अजितदादा गटाचंही चाललंय. तुलनेने उद्धव ठाकरेंचा आणि शरद पवारांचा सोशल मीडिया बरा वाटतोय मला. कदाचित रोहितकडे तो असल्यामुळे सूत्र रोहितने ते केलं असेल काहीतरी, पण प्रिंट इलेक्ट्रॉनिकमध्ये तर मारतोय अक्षरशः, कुठला शब्द नाही वापरत मी, महायुतीची. काढा मला तर कधी कधी वाटतं की वर्तमानपत्र महाराष्ट्रातली आहेत ना, ती महाआघाडीची मुखपत्रच बनली आहेत. एक सामना शिवसेनेचं मुखपत्र आहे, बाकी 90% वर्तमानपत्र दैनिक आणि 90% इलेक्ट्रॉनिक मीडिया हा चक्क महाआघाडीचं मुखपत्र असल्यासारखं वाटतो. ज्या पद्धतीने त्यांच्या नेत्यांच्या लाईव्ह दाखवत आहेत, मुलाखती दाखवत आहेत, प्रोजेक्ट करतायत, वादविवाद दाखवत आहेत, एकमेकाला केलेली शिवीगाळ दाखवत आहेत. <coughs> एक तर असं झालंय, ऍड कॅम्पेन्स, येस, माझा मित्र सांगतोय की ऍड कॅम्पेन्स पण भारी आहेत राव. एकनाथ शिंदेच्या ऍड कॅम्पेन आणि भाजपच्या ऍड कॅम्पेन आणि अजितदादांच्या ऍड कॅम्पेनची तुलना शरद पवारांच्या आणि उद्धवच्या ऍड कॅम्पेनशी होती. मोदींच्या ऍड कॅम्पेनची तुलना काँग्रेस अखिल भारतीय म्हणजे राहुलची काँग्रेस.
त्याच्याशी होतीये. त्याच्यामध्ये मी कशाला सांगू तुम्हाला? तुम्ही तुमचं जजमेंट द्या ना मला, तुम्ही सांगा ना मला काय भारी पडतायत की नाही आणि कुणाच्या भारी पडतायत? अरे इंडिया आघाडीमध्ये नाही बळ आणि हळूच चिमटा घालून पळ, अंगात नाही बळ हळूच चिमटा घालून पळ, तसं पण चांगले चिमटे बसतायत हो. इंडिया आघाडीच्या जाहिराती जास्त प्रभावित आहे आणि 2024 जून हे एक स्वप्नवत त्यांनी लोकांसमोर ज्या पद्धतीने मांडलाय, हालात बदलेगा. आज गंमत अशी आहे की जो जो कंटाळलाय, रागावलाय, चिडलाय, एनडीएवर चिडलाय, काही प्रमाणात मोदींवर पण चिडलाय, काही प्रमाणात नाही पुष्कळ प्रमाणामध्ये महायुतीवर पण चिडलाय, त्याला काय पाहिजे? त्याला हे बदल पाहिजे, चेंज पाहिजे. चेंज हा कीवर्ड आहे. आणि काँग्रेसच्या बद्दल मला प्रेम नाही, नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. मोदींबद्दल आहे म्हणजे आहे म्हणजे आहे, महायुतीबद्दल आहे म्हणजे आहे म्हणजे आहे. पण तुमच्या समोर बसलोय ना राव, मी तुम्हाला जाब देणं लागतो. मी तुमच्याशी खोटेपणा करायचा नाही असं ठरवलं ना की सगळी कटू सत्य बोलण्याशिवाय मला गत्यंतर राहत नाही. मी तो बोलतोय आता, मी बोलतोय, माझे मित्र रागावतायत, रागावतील, पण तुम्हीही माझे मित्र आहात आणि एका मित्राकरता हजारो मित्र जे तुमच्या रूपाने मला मिळत आहेत त्यांच्याशी नाही बेईमानी करणार मी, नाही करणार. मित्रांनो, वाट लावली आहे यावेळेला. मी तर परवा म्हटलं की पेपर वाचताना असं वाटतं की आपण आज याचा तुमच्या महाआघाडीचा सामनाच वाचतोय. जसं एक सामना फक्त शिवसेनेच्या पलीकडे जात नाही फारसा, करतात हल्ली संजय, ती पण करतो, इतरांच्या पण अशा प्रक्षोभक बातम्या देतो, खुंट्या घालतो, हे करतो. पण कोणतं वर्तमानपत्र महाआघाडीच्या बाजूने, त्यांचीच वर्तमानपत्र जर सोडली, नारायण राणेंच्या प्रहारमध्ये येत नाही वगैरे ठीक आहे, तरुण भारतमध्ये येत नाही वगैरे ठीक आहे, पण गंमत अशी की नेमकं असं झालंय की जी लाखांनी खपणारी आणि महाराष्ट्राचं जनमत प्रभावी करणारी अशी जी वर्तमानपत्र आहेत, टॉप 20 म्हणतो मी, टॉप 20 महाराष्ट्रामध्ये, ती सगळीच्या सगळी टॉप 20 आज मुखपत्र कोणाची बनते? महाआघाडीची बनते, शरद पवारांच्या काँग्रेसची बनते, उद्धव ठाकरे संपला पण त्याची पडछाया मीडियामध्ये आहे ना बाबा, स्ट्रॉंग. उद्धव ठाकरेचा स्ट्रेंथ काय आहे? आपण एकदा स्ट्रेंथ आणि विकनेस बद्दल बोलायला पाहिजे, कोणाची काय स्ट्रेंथ आहे. उद्धव ठाकरे स्वतः वीक आहे, दुर्बळ आहे, पण मीडियाचा त्याला असलेला पाठिंबा, प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियाचा, हा फारच सबळ आहे.
ताकद आहे त्याची. उद्धव ठाकरे जिवंत आहे याचं कारण त्याला हे मीडियाचं व्हेंटिलेटर लागलेलं आहे. मी तर सरळच विधान करतो. आणि गंमत अशी आहे की भारतीय जनता पक्ष आणि तुमची महायुती जी आहे ती मार खाती आहे, कारण त्यांच्या प्राणवायूची जी नाकाला लावलेली नळी आहे तिच्यावर पाय ठेवून हे दोघं तिघं उभे आहेत. कसला नाना पटोले हो, त्याच्या मुलाखती अर्धा अर्धा तास दाखवत आहेत. विजय वडेट्टीवार काही आरोप करतो की एका हिंदूवादी सरकारी पोलीस अधिकाऱ्यानेच म्हणे करकरेंना मारलं, हेडलाईन, त्याच्यावर त्याला अनुकूल अशा प्रतिक्रिया. प्रत्येक ठिकाणी यांची स्कॅम, स्कॅन्डल, भानगडी याच्यावर केवढा भर. चार ओळीची बातमी जिथे व्हायला पाहिजे, इतके बेबुनियाद आरोप आहेत, तिथे हेडलाईन्स होत आहेत, जाणीवपूर्वक होत आहेत, मुद्दाम होत आहेत. मला असं वाटतं की जसं 1995ला शरद पवारांना असं सामूहिक उठाव करून मराठी वर्तमानपत्रांनी, त्यावेळेला काही हे बाकी हे नव्हतं, तुमचं इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, ज्याप्रमाणे शरद पवारांचं सरकार घालवलं, शरद पवारांना घालवलं, मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मराठी प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाने महायुतीविरुद्ध उठाव केलाय आणि त्यांनी असा निर्णय केलाय की नाही, महायुतीचं सरकार पुढे विधानसभेला येऊ द्यायचं नाही आणि आताही लोकसभेला कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदी सरकार जरी आलं तरी ते 300 पार, गेल्या वेळी तर 303 होते, 325 350च्या पुढे जाऊ द्यायचं नाही आणि 400 पार तर होऊच द्यायचं नाही. मोदींना स्तुती केली म्हणजे ईडीबीडीचा धोका राहत नाही, नाही तर यांच्याही ढुंगणावर गांडीवर लाथा बसतील हे नक्की आहे, यांनाही फटके बसतील. झाल्यात काही मीडियातल्याही काही लोकांच्या इन्क्वायऱ्या चालू आहेत, पण वेळ गेली आता. आता इन्क्वायरी करून त्याचे निष्कर्ष येणार आणि त्याच्यावरून तुम्ही कारवाई करणार नाही. महाराष्ट्रामध्ये जर महायुती आणि महाआघाडी यांची तुल्यबळ अशी लढत आज होती असं वातावरण होत चाललंय, तर त्याचं मोठं कौतुक हे मराठी प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया गेलायच आहे. का नाही महायुतीवाल्यांनी सांभाळलं मला कळत नाही. आम्ही तर ऐकलं होतं की मोदींचं यंदाचं बजेट 50,000 कोटीचं आहे मीडियासाठीचं, 32,000 कोटी कुठल्या तरी सोशल मीडिया करताही त्यांनी खर्च केले वेगळे. हा, 36,000 कोटी. ओ ओ ओ ओ ओ हे आलेलं आहे छापून, आहे बऱ्याच ठिकाणी आलंय. मित्र मला सांगतोय की 36,000 कोटी सोशल मीडियाचं बजेट आहे. गेलं कुठे ते? परिणाम का नाही त्याचा? कुठे दिसत का नाही आम्हाला? आम्हाला दिसतंय ते इंडिया, राहुल गांधी, महाआघाडी, रवीश कुमार, त्याचे सगळे सहकारी तेच यशस्वी ठरताना दिसत आहेत. वातावरण बदलतायत, बदललं.
मी तर अशी तुलना केली तर माझे बीजेपीतले मित्र रागावतील, हे पण रागावतील सगळे बाकीचे, पण आणीबाणीनंतर ज्याप्रमाणे मीडियाने एक सामूहिक क्रांती करायची असं ठरवून उठाव केला, तशा तऱ्हेचा उठाव मला मराठी मीडियामध्ये महायुतीविरुद्ध दिसतो. देशामध्ये मतदान होईल, देशामध्ये त्यांना जागा मिळतील, मोदी येतील, आपल्याला काय काळजी करायचं आहे, महाराष्ट्रात तुडूया, बडवूया, झोडूया, महाराष्ट्रामध्ये महायुतीला खतम करूया, असं मराठी मीडियाने ठरवल्यासारखं वाटतंय. त्यांना मोदींची काळजी नाही. त्यांचं म्हणणं असं की मोदी, मला एका संपादकाने सांगितलं, अरे म्हटलं तुझं वर्तमानपत्र एवढं मोठं, इतके लाख खप आहे, ते मुखपत्र वाटतंय शरद पवार आणि उद्धव ठाकरेचं. तो म्हणाला मोदींची काळजी तू कशाला करतो, मोदी येणारच आहेत, आम्ही किती आपटली इथे तरी मोदी देशामध्ये येणार आहेत. महाराष्ट्राच्या प्रदेशात आम्ही महायुतीची जिरवणार आहोत, कारण त्यांचा उन्मत्तपणा फार वाढलाय, आम्हाला तो जिरवायचा आहे. आम्ही शरद पवारांच्या प्रेमात नाही, आम्हाला उद्धव ठाकरेचं 5 पैसे प्रेम नाही, पण आम्ही त्यांना महत्व देतोय कारण यांचं महत्व आम्हाला कमी करायचं, हे खरं आहे. मला सुरुवातीला असं वाटत होतं की भाजपवाल्यांकडून पैसे काढण्याकरता, कारण बरेचसे पेपरवाले असं करतात, मीडियावाले, इलेक्ट्रॉनिकवाले पण करतात, की विरोधकाला महत्व द्यायचं, त्याला आपण खूप प्रॉमिनन्स देतोय असं दाखवायचं, त्याला असं प्रोजेक्ट करायला लागायचं की यांची फाटली पाहिजे, मग हे आपल्याकडे पैसे घेऊन आले पाहिजे, अशी ट्रिक करतात बरेच जण. पण तसंही दिसत नाहीये, तसंही दिसत नाही. भारतीय जनता पक्षाकडून किंवा इतरांकडून ज्या पद्धतीने मीडियाला रसद पुरवली जायची पूर्वी, तशी यावेळेला जात नाही. उमेदवार पक्षावर ढकलतायत. एका उमेदवाराशी आमच्या एका मित्राने बोलणं केलं की आमचा एवढा आहे, इतके लाख आमचे हे आहेत, ते आहेत, ते आहेत. तो म्हणाला यावेळेला आम्हाला फडणवीसांनी असं सांगितलेलं आहे की कोणाला काय पैसे द्यायचे ते तुम्ही स्थानिक पातळीवर फारसे देऊ नका, अगदीच किरकोळ गावगांना असतील यूट्यूबवाले हे ते, त्यांना काय द्यायचे ते द्या, तुम्हाला मर्जी असेल ती, पण मेजर पेपर आणि मेजर चॅनल्स हे तुम्ही हस्तक्षेप करू नका, तुम्ही त्यांना पैसे देऊ नका स्वतंत्रपणे, त्यांच्या स्थानिक वार्ताहराला पण देऊ नका, ते आम्ही बघू. पण काही बघितलंय अशी बातमी तर नाही, पण हजारो कोटींच्या उलाढाल्यांची बातमी आहे. पण मग ते गेलेत कुठे? मालकांकडे जात आहेत का? संपादकांना नाही मिळत आहेत का? म्हणून संपादक पिसाळलेत का? काय झालंय काय? काय एक असं कुठेतरी एकमेकाशी न बोलता असा कट कारस्थान षडयंत्र झालंय की महायुतीची वाजवायची. महाराष्ट्रापुरतं महायुती येता कामा नये. येता कामा नये म्हणजे महाराष्ट्रीत अहो 41 आहेत, ते 35 झाले तरी नामुष्की आहे, 30 झाले ते वाटच लागली, कारण ते 30 पर्यंत आले खाली की विधानसभा गेली असंच वातावरण तयार करतील मग हे पेपर आणि घालवतील.
महाराष्ट्रातल्या मीडियाला का मॅनेज करत नाही आहेत फडणवीस, शिंदे आणि अजितदादा, मला काही कळत नाही. मोदी जे मॅनेज करतात ते स्वतःपुरतं करतायत असं मला वाटतं, की ते त्यांची प्रतिमा नॅशनल लेवलवर काय 3-4 हजार चॅनल असतील त्यांच्यामध्ये व्यवस्थित करतायत. त्यांच्या मुलाखती सगळीकडे येत आहेत, त्यांचं स्तुती येते, त्यांच्या लाईव्ह येत आहेत, हां, रील्स येत आहेत त्यांचे, काय येत नाहीये. सोशल मीडियावर त्यांच्या जाहिराती चालू आहेत, सगळं चालू आहे. पण शेवटी मोदींचे उमेदवार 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 तेही निवडून येणार. शेवटी मोदी निवडून येणार पंतप्रधानपदी म्हणजे अहो हेच उमेदवार येणार ना. तर तुम्ही 303च्या पुढे गेले, 325, 350 झाले आणि नाही झाले 400, तर त्यावेळेला काहीतरी समजत नाही. तरी एक दिवस असा आलाच होता की 15 लाखाची ज्या वेळेला गोष्ट हा तुमचा राहुल सारखा सारखं बोलायला लागला की 15 लाख आने वाले थे अकाउंट में, आए क्या, आए क्या, त्यावेळेला अमित शाह एकदम सहजपणे म्हणून गेले, वो तो चुनावी जुमला था. तो जुमला शब्द तेव्हापासून आला, माहिती आहे ना तुम्हाला. अमित शाह जेव्हा म्हणाले की 15 लाख की बात वो तो जुमला, चुनावी जुमला था, त्यानंतर हे जुमला आला. पण मोदींना बळ जर हवं असेल तर त्यांना या महायुतीच्या राड्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. केंद्रीय भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्रातला जो मीडिया आहे त्याच्यावर हस्तक्षेप करायची वेळ आली आहे का? फडणवीसांना जमत नाही आहे का? का फडणवीसांची तत्वनिष्ठा आड येते? तर फडणवीस खर्च करत नाही असं नाही आहे, त्यांच्याकडे 200-200 लोक सोशल मीडिया त्यांचा सांभाळतात, पण त्याचंही कुठे काही प्रत्यंतर प्रतिबिंब आपल्याला मिळत नाहीये. सगळ्यांकडेच असेच आकडे ऐकतो, याच्याकडे काय 50 लोक, याच्याकडे काय 100 लोक, त्याच्यापेक्षा गावांना नगरसेवक बरे चालवत आहेत त्यांचे सोशल मीडिया यांच्या मध्यवर्तीपेक्षा. एनिवे, मीडियाने वाजवायची महायुतीची महाराष्ट्रात असा निर्णय करून कट कारस्थान षडयंत्र करून सामूहिक उठाव केला आहे असं वातावरण आहे आणि ते बदलण्यासाठी भारतीय जनता पक्षवाले मुख्य त्यांना मी वेठीला धरतो, ते सगळ्यात जास्त आहेत, पॉप्युलर आहेत, 50,000चं बजेट वरती सुटलेलं आहे, 36,000 कोटी एका सोशल मीडिया करता वरच्यांनी दिलेलं आहे, त्यांना थोडं तरी इकडे काही मॅनेज करा. आणि पैसे देऊन जर मॅनेज होत नसतील आणि उद्धव पैसे देत नाहीये, उद्धव पैसे देत नाहीये चॅनल्सना आणि पेपर्सना, हे मी तुम्हाला जाहिराती देतात, ते म्हणतात आमच्या काही जाहिराती आहेत त्या तुम्हाला मिळतील. एका फार मोठ्या ताकदीच्या संपादक, म्हणजे ताकदीचं वर्तमानपत्र, त्याच्या संपादकाने संजयलाच अप्रोच झाला होता. तो म्हणाला की असं असं आमचं आहे वगैरे. तो म्हणाला की उद्धवचा डिसिजन आहे की आम्ही फक्त जाहिराती देऊ, आम्ही उचलून पैसे नाही देणार कोणाला. आता संजय सांगतो म्हणजे विषय संपला, तोच ठरवतो ना पॉलिसी. त्यामुळे जाहिराती देऊ आम्ही, असे पैसे देणार नाही. पैसे घ्यायला तुम्ही भाजपवाल्यांकडे जा असं सांगितलं त्यांनी, भाजपकडे जा तिकडे मिळतील तुम्हाला, शिंद्यांकडे जा तिकडे मिळतील, इकडे जा तिकडे मिळतील. पण काय झालं मला माहिती नाही, पण मीडियाचा सामूहिक उठाव भारी पडणार एवढं नक्की. धन्यवाद.
गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.